सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 3500 शाळा असून यातील अनेक शाळांमध्ये खोल्यांची दुरुस्तीची गरज आहे. दरवर्षी जिल्हा परिषद 10 कोटींचा निधी शाळा दुरुस्तीवर खर्च करते, मात्र दुरुस्तीची यादी संपायला तयार नाही. 2024-25 या आर्थिक वर्षात 353 शाळा खोल्यांच्या दुरुस्तीला तर 384 नवीन शाळा खोल्यांच्या कामाला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. येत्या वर्षभरात ही कामे होतील, मात्र अजूनही 469 शाळा खोल्यांच्या दुरुस्तीची तर अनेक नवीन खोल्यांची गरज आहे. जिल्हा परिषद शाळांना पूर्ण खोल्या बांधण्याऐवजी दरवर्षी 10 कोटींहून अधिक निधी केवळ दुरुस्तीवर खर्च केला जातो. त्यातून काय दुरुस्ती होते हे संशोधनाचा विषय आहे. शालिवाहन नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पैठणमध्ये संत राम महाराज झिंजुरके यांच्या प्रेरणेतून गोदावरी नदीपात्रात स्वच्छता, कीर्तन आणि भक्ती याचा संगम घडला. शेवगाव तालुक्यातील देवटाकळी व गदेवाडी येथील ग्रामस्थांसह अनेक भाविकांनी या अभियानात सहभाग घेत गोदावरीचे पात्र स्वच्छ केले. तब्बल 10 ते 12 ट्रॅक्टर भर कचरा गोळा करून नगर परिषदेच्या डेपोमध्ये टाकण्यात आला. गोदावरी मातेच्या पवित्र पात्रात होणाऱ्या अस्वच्छतेमुळे संत राम महाराज व्यथित झाले होते. त्यातूनच या स्वच्छता मोहिमेची संकल्पना उदयास आली. या 25व्या एकादशी सोहळ्याच्या निमित्ताने गंगेचे पूजन, आरती आणि टाळ मृदुंगांच्या गजरात झालेल्या कीर्तनाने वातावरण भक्तिमय झाले. जात, धर्म, गावभेद विसरून सर्वांनी एक होऊन निसर्ग सेवेचा प्रेरणादायी आदर्श घालून दिला. निसर्ग सेवा हीच खरी शक्ती हा संदेश या सोहळ्याच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचला. उपस्थित भाविकांनी हा क्षण जन्मोजन्मी विसरता न येणारा असल्याचे भावनिक शब्दात वर्णन केले. श्रीरामपूर तालुक्यातील मातुलठाण परिसरात पोलीस प्रशासनाने अवैधपणे सुरू असलेल्या वाळू उपशाविरोधात कडक कारवाई केली. या कारवाईत 8 ट्रॅक्टर, 1 JCB मशीनसह 54,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तालुक्यात वाळू उपशा विरोधात मोठी कारवाई झाल्याने वाळू तस्करांचे धाबे दणाणले आहेत. 8 एप्रिल रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांना गुप्त बातमीदारामार्फत मातुलठाण शिवारात गोदावरी नदीपात्रातून काही इसम ट्रॅक्टरमध्ये जेसीबीच्या सहाय्याने वाळू भरून अवैधरित्या वाळू वाहतूक करणार असल्याची माहिती मिळाली होती. जिल्ह्यात 2023-24 या आर्थिक वर्षात देशी विदेशी दारू, बियर आणि वाईनच्या विक्रीने सर्व विक्रम मोडीत काढले आहेत. शासनाच्या उत्पन्नात महत्त्वाचा वाटा उचलणाऱ्या या व्यवसायातून तब्बल 2414 कोटी रुपयांचा महसूल मिळवण्यात आलाय. विक्रीत सतत वाढ होत असून ऑक्टोबर महिन्यात एकट्या 228 कोटींची दारू विक्री झाली आहे. गेल्या 6 वर्षात सर्व वस्तूंसह दारूच्या किमतीतही मोठी वाढ झाली आहे. तरीही दारूच्या मागणीवर याचा फारसा परिणाम झाला नाही. देशी विदेशी दारू, बियर आणि वाईनची विक्री वाढतच आहे. विशेषतः सण उत्सव काळात ही विक्री उच्चांक गाठते. कोरोनानंतर या मागणीमध्ये आणखी झपाट्याने वाढ झाली आहे.
9 वर्षीय मुलीसोबत एका व्यक्तीने अहिल्यानगर शहरातील एका रुग्णालय परिसरात अश्लील चाळे केल्याची धक्कादायक घटना समोर आली. रात्री 8:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात बालकांवर लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. किरण उत्तम काळे असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. फिर्यादी नेवासा तालुक्यातील एका गावात राहतात. त्या आपल्या कुटुंबियांसह अहिल्यानगर शहरातील एका रुग्णालयात उपचार घेत असलेल्या आईची भेट घेण्यासाठी आलेल्या होत्या. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गेल्या महिन्याभरापासून मुळा धरणातून असलेले रब्बी आवर्तन बंद होण्याची वेळ आली असताना अद्यापही शेवगाव तालुक्याच्या पश्चिम भागामधील अनेक गावांना पाणी मिळालेले नाही. मुळा पाटबंधारे विभागाच्या हम करेंगे सो कायदा या पद्धतीच्या कामकाजाबाबत शेतकरी नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. 1 मार्च पासून सुरू असलेल्या रब्बी आवर्तनातून अनेक गावांना अजूनही पाणी मिळालेले नाही. टेल टू हेड पद्धतीने पाणी वाटप केवळ नावापुरतेच असल्याचे चित्र आहे. नागरिकांच्या सकारात्मक प्रतिसादामुळे मागील काही वर्षात महानगरपालिकेने विक्रमी कर वसुली केली आहे. आता नवीन वर्षात 100 कोटी वसुलीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असून कर भरणा सुरू झाली आहे. सावेडी प्रभाग समिती कार्यालयात आगाऊ कर भरणाऱ्या 5 नागरिकांचा सत्कार करण्यात आला. मालमत्ता धारकांनी नियमित कराचा भरणा करावा व एप्रिल महिन्यात देण्यात येणाऱ्या संकलित करावरील 10% सवलतीचा लाभ घ्यावा असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले. सध्या उन्हाळ्याच्या झळा प्रचंड तीव्र झाल्या आहेत, त्यामुळे माणसांसह प्राणी, पशु, पक्षी देखील पाण्यासाठी व्याकुळ झाले आहेत. उन्हाळ्यात ग्रामीण भागातील नागरिकांना पाणी टंचाई निर्माण झाली असल्यासच त्यांना पाणी पुरवठा करण्यासाठी जिल्ह्यासह तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयात टंचाई शाखा कार्यान्वित करण्यात आली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना थेट जिल्ह्याच्या ठिकाणी येण्याची गरज भासत नाही. शेवगाव तालुक्यात देखील पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. त्यामुळे तेथील पंचायत समितीत असलेल्या टंचाई शाखेत सर्वसामान्य नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. राहुरी शहरातील एका शाळेत शिक्षकाने मोबाईलवर अश्लील व्हिडिओ दाखवून छेडछाड केल्याप्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात शिक्षकावर पोस्को व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी शिक्षकाला तात्काळ अटक करण्यात आली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की राहुरी शहरातील एका शाळेत शिक्षकाने एका अल्पवयीन मुलीला जवळ बोलावून मोबाईलवर अश्लील व्हिडिओ दाखवले, तसेच लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. याबाबत कोणाला काही सांगितलेच तर छडीने मार देईल अशी धमकीही दिली. मात्र सदर प्रकार एका मुलीने तिच्या आईला फोन करून सांगितला. पालकांनी ताबडतोब शाळेत जाऊन माहिती घेतली आणि त्यानंतर पालकांनी राहुरी पोलीस ठाण्यात हजर राहून फिर्याद दाखल केली.
अहिल्यानगरच्या मातीतील कणखर आणि जिद्दी लेकीने पुन्हा एकदा जगातील चौथ्या क्रमांकाच्या सर्वोच्च शिखर माउंट लोत्से सर करण्यासाठी सज्जता दाखविली आहे. गेल्या वर्षी माउंट एव्हरेस्टवर तिरंगा फडकवून आणि राष्ट्रगीत गाऊन त्यांनी इतिहास रचला होता. आता त्यांची नवी लक्ष्य माउंट लोत्सेवर तिरंगा फडकवण्याची आहेत. बुधवारी या मोहिमेसाठी रवाना होण्याआधी द्वारका डोखे यांनी शिर्डीच्या साईबाबांच्या चरणी माथा टेकवून आशीर्वाद घेतला. या मंगल कार्यात साई संस्थांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी डोखे यांना शुभेच्छा दिल्या. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.